मित्रांनो नमस्कार. जसजशा लोकसभेच्या निवडणुकांची तारीख जवळ येत आहे तसतशी भारतीय जनता पार्टीमधली लढाई तीव्र होत आहे हे आपल्याला पाहायला मिळेल. बंडखोरीलाही धार येते आहे. वेगवेगळ्या राज्यामध्ये त्यांच्यासोबत आधीचे जे कोणी अलायन्समध्ये जे लोक होते, पक्ष होते, ते त्यांच्यापासून दूर जात आहेत, दूर जाण्याचा प्रयत्न करत आहेत, अलायन्स करण्याला नकार देत आहेत. अशा सगळ्या परि पार्श्वभूमीवरती मोदी विरुद्ध गडकरी अशी लढाई उघड उघड सुरू झाली आहे का, हा आजच्या आपल्या चर्चेचा विषय आहे. मित्रांनो, मी Dnyanesh Wakudkar, Rashtra Maharashtra मध्ये आपण चर्चा करूया लोकजागर या अंतर्गत. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कालच काल भाजपाची एक महत्त्वाची मीटिंग होती आणि त्यामध्ये त्या मीटिंगला न जाता म्हणजे सगळे मोदी, शहा वगैरे सगळे मोठे मोठे फडणवीस वगैरे सगळे असताना, राष्ट्रीय पातळीवरची मीटिंग असताना गडकरी त्या मीटिंगला गेले नाही किंवा त्यांना बोलावलं नसेल, दोनपैकी एक काहीतरी आहे, पण गडकरी तिकडे गेले नाही. मात्र एका चॅनलला त्यांनी मुलाखत देताना सरळ सरळ भाजपाच्या या म्हणजे दहा वर्षाच्या काळामध्ये फारसं काही झालं नाही, मोदींच्या काळामध्ये ग्रामीण भागाचा काहीही विकास झाला नाही अशा प्रकारचा सरळ सरळ आरोप केलेला आहे. मोदींचं हे जे ढोंग आहे, मोदींची जाहिरात आहे, मोदी जाहिरातबाजी आहे, ह्या चॅनलची बदमाशी आहे, सगळे जे पेड चॅनल आहेत ना, सगळे गोदी मीडिया ज्याला आपण म्हणू, तर या सगळ्या गोदी मीडियाच्या आणि सगळे वृत्तपत्र असो की प्रिंट मीडिया असो की आपला टेलिव्हिजन मीडिया असो, या सगळ्या मीडियामध्ये जे जे गोदी पत्रकार आहेत त्यांनी ज्या पद्धतीनं मोदींच्या बाजूनं वातावरण बनवायला सुरुवात केली किंवा दहा वर्षापासून सुरू आहे, त्याचा भंडाफोड एक प्रकारे नितीन गडकरी यांनी स्पष्ट शब्दामध्ये केलेला आहे. नितीन गडकरी म्हणाले, नितीन गडकरींनी मुलाखत देताना ते असं म्हणाले की बाबा आजची परिस्थिती काय आहे, तर देशामध्ये ग्रामीण भागामध्ये पाणी नाही, प्यायला पाणी नाही, शेतीलाही पाणी नाही, रस्ते धड रस्ते नाही आहे, शाळा नाही आहेत, ग्रामीण भागामधल्या शाळा बंद होत आहेत, दवाखान्याची सोय नाही आहे, म्हणजे आरोग्य सेवा बरोबर नाही, शाळा बरोबर नाही आहेत, रस्ते बरोबर नाही आहे, पिण्याच्या पाण्याची सोय सुद्धा नाही. दहा वर्षाच्या काळामधला हा लेखाजोखा. आणि इकडे मोदी मात्र सुपर काय काय म्हणता येईल, विश्वगुरु काय ना, ते जगामध्ये पाचव्या तिसऱ्या नंबरवर ना चौथ्या नंबरवर ना पहिल्या नंबरवर, त्यांना वाटेल ते आकडे ते फेकत असतात, वाटेल ते बरळत असतात. आणि त्यांचे भक्त जे आहेत, गोदी मीडिया असो की प्रिंट मीडिया असो आणि मग बाकीची त्यांची पिलावळ जी आहे, तर हे सगळे जे आहे हे मग उड्या मारत असतात, नाचत असतात. हा सगळा फुगा सरळ सरळ टाचणी लावून गडकरींनी फोडला. काल स्पष्टपणे त्यांनी म्हटलं. पण याच्या आधी सुद्धा गडकरी दोन दिवसाच्या आधीच ते म्हणाले होते की बाबा मला, म्हणजे त्यांना सुद्धा कसं आहे की मोदी आणि शहा यांचं राजकारण प्युअरली ब्लॅकमेलिंगचं राजकारण आहे, ट्रॅप कर ते ट्रॅप करतात. जसं त्यांनी गडकरींच्या विरोधामध्ये फडणवीस यांना पद्धतशीरपणे ट्रॅप केलं. फडणवीसांना वाटलं असेल की मला फार मोठी संधी मिळाली, दिली कुणाला तरी संधी, कुणाला तरी मुख्यमंत्री करावंच लागलं असतं ना, त्यामुळे गडकरी फड फडणवीसांना दिली, त्यांच्या सहकाऱ्यांना सुद्धा वाटत असेल फडणवीसांच्या की चला बुवा आपला नेता फार मोठा झालेला आहे, आपला मित्र फार मोठा नेता झाला आहे. पण परिस्थिती काय, लगेच दुसऱ्या याच्यामध्ये कारण नसताना आणि अपेक्षा नसताना शिंदेंना मुख्यमंत्री केलं आणि तिथे फडणवीसांचा पाणउतारा केला, त्यांना उपमुख्यमंत्री व्हायला सांगितलं जबरदस्तीनं. ते आपले काय मन मारून मुटकून ते उपमुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर जाऊन बसले. आता गडकरींना सुद्धा काय केलं या लोकांनी, तर जसं अडवाणी आणि आपले जे मुरली मनोहर जोशी या ज्येष्ठ नेत्यांना, ज्यांचं मोठं योगदान आहे भाजपाला वाढवण्यामध्ये, तर त्यांनाच अगदी कचऱ्याच्या पेटीमध्ये, ज्याला आपण काय म्हणू, त्यांनी ते म्हटलं की बाबा सल्लागार मंडळ, सल्लागार समितीमध्ये मार्गदर्शक मंडळ में डाल दिया, कचरे की कुंडी है वो. मार्गदर्शक मार्गदर्शक मंडळ म्हणजे हुकुमशहाच्या राज्यामध्ये मार्गदर्शक मंडळ या नावाचा प्रकार म्हणजे कचरे की कुंडी, कचरा पेटी. तसं केलं. गडकरींच्या सुद्धा चार पाच खाते होते आधी, आता ते एक खातं आहे कसं तरी दिलेलं आहे त्यांच्याकडे. आणि त्यातही गडकरींचा तो एक व्हिडिओ पाहिला असेल आपण की मोदी हात जोडत सगळ्यांच्या समोर जात आहेत, सगळे लोक नमस्कार करतायत, हात जोडत आहेत, पण गडकरींनी मान फिरवून टाकली, मान बाजूला करून त्यांच्याकडे ढुंकून सुद्धा पाहिलं नाही, ढुंकूनही पाहिलं नाही. हा अपमान मोदी विसरले नसतील. पण मग गडकरींनी असं का करावं, तर गडकरींच्या बाबतीतही मोदींनी ज्या ज्या काड्या केल्या, ज्या ज्या पद्धतीनं काड्या करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे गडकरींचा राग हा स्वाभाविक आहे, याबद्दल वाद नाही. आता ही लढाई सुरू झालेली आहे आणि जशी तारीख ठरली, तारीख जाहीर झाली, आचारसंहिता जाहीर झाल्याबरोबर अनेक लोक इकडून तिकडे उड्या मारण्याची शक्यता नाकारता येत नाही, मोठी बंडखोरी होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. आणि त्यामध्ये आता गडकरी असो, आता महाराष्ट्रामध्ये काय होणार, तर महाराष्ट्रामध्ये आता परिस्थिती अशी आहे की विनोद तावडेचं काही खरं नाही, सुधीर मुनगंटीवारांचं काही खरं नाही. सुधीर मुनगंटीवार तर अगदी अलीकडच्या मध्ये म्हणा म्हणाले की बाबा मी काही म्हणजे माझ्याच मंत्रिपदाचा काही भरोसा नाही आहे, तर मी कोणाला म्हणजे पंकजा मुंडेच्या संदर्भात काहीतरी करा, अशी जी कार्यकर्त्यांची मागणी होती त्याला ते म्हणाले की माझ्याच मंत्रिपदाचं काही खरं नाही, मी आता हे उद्या असेल की नाही माहीत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये वैतागानं बोलणं एखाद्या मंत्र्यानं, याचा अर्थ किती तकलादू आहे आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टी किती स्वाभिमानाच्या आणि काय आपण राष्ट्रभक्तीच्या राष्ट्रप्रेमाच्या गोष्टी सांगत असले तरी किती घाबरलेले आहेत आणि किती म्हणजे रोजंदारीवर ठेवलेले असतात की नाही, रोजंदारीवरचे नोकर आहेत हे. म्हणजे जेव्हा सांगितलं घर में जाओ तो घर में जाओ, बैठो तो बैठो, कपडे उतारो और चले जाओ तो चले जाओ, अशी परिस्थिती आहे. आणि या परिस्थितीमध्ये आता म्हणून आता पंकजा मुंडेंचं भवितव्य त्यांनी जसं सुषमा स्वराजच्या बाबतीमध्ये दुर्दैवानं त्या गेल्या, पण अनेक राज्यकर्त्यां अनेक मोठ्या नेत्यांना पार त्यांनी वाळीमध्ये टाकल्यासारखं केलं होतं. म्हणजे सुषमा स्वराज विदेश मंत्री असताना त्यांना कुठे दौऱ्यावर जाणं सुद्धा कठीण होतं, हेच जायचे महाशय आणि हेच सगळे उद्घाटन वगैरे करायचे, हेच सगळं जगात बोलायचे ना, आपलं हे सगळं ज्ञान पाजळून बाहेर यायचे. महत्वाची गोष्ट कशी आहे की हे सगळं चालत राहणार त्यांचं. पण म्हणून मग आता संघ गडकरींच्या बाजूने ठामपणे उभा राहणार का? तर गडकरींच्या बाजूने राहील किंवा नाही हे मी सांगू शकणार नाही, पण मोदींच्या विरोधामध्ये ठामपणे संघाला उभं राहावं लागेल. त्यांनी तशा कारवाया सुद्धा सुरू केलेल्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी ते केजरीवालच्या बाजूने राहतील. ज्या ज्या ठिकाणी मोदीचा पराभव करण्यासाठी जो जो समर्थ वाटतो त्या त्या ठिकाणी ते त्यांना मदत करतील. विरोधी पक्षाला सुद्धा संघ मदत करेल, कारण मोदींची सत्ता गेली, मोदींच्या हातातून देश वाचला तरच बाकीचे म्हणजे काँग्रेस वाचेल, गडकरी वाचतील, लोकशाही वाचेल, राज्यघटना वाचेल आणि संघ असो की कोणतेही पक्ष असो किंवा संघ संघटना असो, या मोदींच्या विरोधामध्ये काम करणाऱ्या किंवा मोदींच्या रोषाला बळी पडलेल्या कोणत्याही संघटनेचं भवितव्य नाही. त्यांची ख खऱ्या अर्थानं कायदेशीर म्हणा बेकायदेशीर म्हणा कत्तल केली जाईल ही सगळी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे फडणवीस सुद्धा काय करणार, तर फडणवीस काही ते त्यांच्या मनातले किंवा त्यांच्या जिव्हाळ्याचे नाहीच आहेत, ते ते स्टेपनी आहे. फडणवीस ही महाराष्ट्राच्या राजकारणामधली स्टेपनी आहे. गडकरींना गडकरींचा चक्का पंक्चर करायचा आणि तोपर्यंत गाडी कशी तरी चालत राहिली पाहिजे याच्यासाठी स्टेपनी आहे. पुन्हा मग ती दुसरा नवा त्यांना चक्का मिळाला की मग ते स्टेपनी आपण पुन्हा डिक्कीमध्ये टाकून देतो, तशासारखी परिस्थिती आहे. मात्र या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या मतदारांनी कन्फ्यूज होऊ नये. वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीच्या अलायन्सच्या बाबतीमध्येही भानगडी सुरू आहेत. पण मला असं वाटते की मायावतींना तिकडे झटका बसलेला आहे. इकडे महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रकाश आंबेडकर निश्चितपणे करण्या म्हणजे विरोधात जाऊन काहीतरी बीजेपीला फायदा होईल अशा प्रकारचं काम करण्याची हिंमत या क्षणी तरी करणार नाही तसं मला वाटते. कारण दोन हजार चोवीसची निवडणूक ही देशाच्या दृष्टीनं जशी महत्त्वाची आहे तशी आंबेडकरांच्या दृष्टीनेही महत्त्वाची आहे, काँग्रेसच्या दृष्टीनेही महत्त्वाची आहे, संघाच्या दृष्टीनेही महत्त्वाची आहे, संपूर्ण भाजपा जो आहे जुना त्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाची मिटी निवडणूक आहे. आणि त्यामुळे गडकरी काम कामाला लागलेले आहेत. संघाचं त्यांना निश्चितपणे पाठबळ आहे याबद्दल वाद नाही. आणि त्यामुळे हे जे एक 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 तीर, एक एक भाला, एक एक शस्त्र, एक एक अस्त्र गडकरी बाहेर काढत आहेत, त्यांची मजा आपण पाहूया. महाराष्ट्रामधून महाराष्ट्रामधून वंचित बहुजन आघाडी आणि हे जर एकत्र आले महाविकास आघाडी तर मी सांगतो बीजेपीचा सफाया होणार आहे. आणि समजा काही कारणासाठी नाही जमलं तरीही भारतीय जनता पार्टी दहा बारा जागांच्या पलीकडे काही मिळण्याची शक्यता नाही. फार फार तर पंधरा जागा मिळतील मोठ्या मुश्किलनं. मी तुम्हाला सांगतो ही बाकीचे रिपोर्ट्स काही येऊ द्या, जनता प्रचंड चिडून आहे, जनतेच्या लक्षात आलेलं आहे सगळं. यांच्या बदमाशा, यांच्या कारवाया, यांची कपट कारस्थानं, यांचा खोटारडेपणा, यांचा ब्लॅकमेलिंगचा धंदा, यांचा खुनशीपणा, या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पार्टीमध्ये टोकाला आहेत. नरेंद्र मोदी यांनी गुजरात मॉडेल म्हणून जे म्हटलं, गुजरात मॉडेलचं मार्केटिंग केलं होतं, गुजरात मॉडेल म्हणजे दंगे, गुजरात मॉडेल म्हणजे खंडणी वसूल करणं, गुजरा गुजरात मॉडेल म्हणजे खुनाखुनी, हे सगळं आपल्याला माहिती आहे, नरसंहार. गुजरात मॉडेल म्हणजे लोकांच्या वस्त्या खुलेआम जाळणं, न्यायव्यवस्थेला वेठीस धरणं, अशा प्रकारच्या एक एक केसेस आता सुप्रीम कोर्टामध्ये म्हणा, हायकोर्टामध्ये म्हणा, यांच्या विरोधामध्ये हळूहळू न्यायव्यवस्था सुद्धा बोलायला लागलेली आहे. लवकरच याचं प्रत्यंतर आपल्याला येईल. दोन तीन महिन्याचा पिरियड आहे, आपणही जागरूक राहा, लोकांना सांगा. आणि गडकरी विरुद्ध मोदी या लढाईमध्ये कोण जिंकतो आणि कोण हरतो आता लवकरच आपल्याला कळेल. तोपर्यंत आपण बघत राहा Rashtra Maharashtra. इथेच थांबतो. धन्यवाद.